काय बोलाल बरं हे सर्व अ, विदारक परिस्थिती पाहून अ, काय काय तुम्हाला वाटतं?
सर्वप्रथम तुमच्या चॅनलचे मी आभार मानतो. या- याच्या अगोदर कुणी चाल नाही, तुमची व्यथा तुम्ही आमची व्यथा मांडली. हे हे हा पूर्ण प्लॉट जे आहे एकरभरचा आहे, तिकडे दोन एकर सोयाबीनचा आहे, पूर्ण खाक झालेला आहे. आजची आ- आजची अशी परिस्थिती आहे, आईवडील हे आजारी आहेत, म्हातारे आहेत आणि दोन मुलं आहेत. आज त्याचा उदरनिर्वाह कसं स- आम्ही अं, हे करायचा, त्याला अं, आम- पुढं खायला आम्हाला आज काय आहे, काहीच नाही. पूर्ण अं, पाण्याखाली गेलेली जमीन आहे.
हा.
आज पुढं पुढं काय खायचं हा आमचा प्रश्न आहे.
बरोबर.
एवढी बिकट परिस्थिती झालेली आहे आमची.
किती शेती पाण्याखाली गेली सध्या?
हे आता हे आमची एक हेक्टर पस्तीस आर आहे आणि असं बऱ्याच आमच्या शेजाऱ्या पाजाऱ्याचं सारखं झालेलं इथून तिथून हे पूर्ण हे पट्टाला पट्टाच असं आहे, दोन किलोमीटर पर्यंत असं गेलेलं आहे. आहे, कसं करायचं असं शेतकऱ्यांनी आम्ही?
मंडळी, साळापुरी गावातील अ, अ, शेत शिवारामध्ये आहे. तुम्ही जर इथून माझ्या पाठीमागे अ, चार पाच किलोमीटर जरी गेलात, बरोबर आहे, चार पाच किलोमीटर जरी मागे गेलात ना इथून, तर तुम्हाला सारखंच असं विदारक अ, चित्र तुम्हाला दिसेल.
हो.
आणि ह्या साळापुरी गावातील हे असं कापसाचं पीक अ, जळून गेल्यामुळे या शेतकऱ्यांच्या अ, घरावर एक प्रकारचा दुखाचा डोंगर पसरलेला आहे. अ, या शेतकऱ्याची इथं अं, दोन हेक्टर जमीन आहे. दोन हेक्टर जमीन पाण्याखाली गेलेली आहे, कापूस पाण्याखाली गेलेला आहे. त्या तिकडे जे काय पाणी दिसते ना तुम्हाला, ते सगळी शेती होती. त्या शेतीमध्ये कापूस, सोयाबीन पीक होतं. पण आता सोयाबीन तर राहिलेलीच नाही, तुम्हाला दिसणार देखील नाही तिथे सोयाबीन होती का नाही. ते तिकडे ते काय जे काय तुम्हाला सोलार प्लांट दिसतात की नाही, ते सोलार प्लांट देखील आता पाण्यामध्ये बुडून गेलेले आहेत. इथे जवळजवळ तीन ते चार सोलार प्लांट दिसत आहेत. ते सगळे सोलार प्लांट आज अक्षरशः या पाण्यामध्ये बुडून गेलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांचं जे काय नुकसान झालेलं आहे ना, ते नुकसान मोजता येणार नाही. शेत शासनाची जी काही तुटपुंजी मदत आहे ना शेतकऱ्याला, ती तुटपुंजी मदत शेत शास शेतकऱ्यांना पुरेशी होणार नाही. त्यामुळे शासनाने विचार करायला पाहिजेत आणि जी काही मदत जाहीर केलेली आहे ती मदत, त्या मदतीमध्ये वाढ करायला पाहिजेत, असं शेतकरी वर्गातून अ, अ, प्रश्न पुढे येताना दिसून येत आहेत. दोन दिवसापासून मी फिरतो या परभणी जिल्ह्यातील खेडेगावातून सर्व सर्व शेतकऱ्यांची अशीच मागणी आहे की तुम्ही हेक्टरी मदत आहे ती वाढवा. तुम्ही पाहू शकता शेतकऱ्यांच्या हातामध्ये हे कापसाचे बोंड आहेत. कापसांचे बोंड अक्षरशः नासून गेलेले आहेत. तोच शेतकरी या चिखलामध्ये आज बुडताना दिसून येत आहे आणि त्याच शेतकऱ्यांचे प्रश्न आज तुम्ही दाबून टाकण्याचा प्रयत्न करताय फक्त साडेआठ हजार रुपये हेक्टर देऊन. हे कितपत योग्य आहे? सर्वांनी विचार करण्याची परिस्थिती आहे. शेजारील राज्यामध्ये पन्नास हेक्टरी शासन मदत देते आणि आपल्या राज्यामध्ये शासनाला तेवढी मदत द्यायला काय हरकत आहे, असा देखील प्रश्न शेतकरी वर्गातून निर्माण होताना दिसून येत आहे.
ह्या शेतकऱ्याला विचार जर केला तर ह्या शेतकऱ्याने एकरी या कापसासाठी पंचवीस ते तीस हजार रुपये खर्च केला आहे मंडळी, आणि एकरी पंचवीस ते तीस हजार रुपये खर्च केलाय आणि या शेतकऱ्याच्या पदरामध्ये आता फक्त निराशा पडलेली आहे. शासनाने या शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान जी त्यांची मागणी आहे ती लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये जमा करावी, तरच या शेतकऱ्याची जी दिवाळी आहे ना ती दिवाळी गोड साजरी होईल, नाहीतर शेतकऱ्यांच्या घरामध्ये दुःख कायमस्वरूपी राहील. शेतकरी हा वर्षानुवर्षे प्रत्येक समस्यांना तोंड देतो. त्याच्यासमोर आसमानी संकट आहे, त्याच्यासमोर कर्जाचं संकट आहे, त्याच्यासमोर त्याच्या लेकरा बाळांच्या शिक्षणाचं संकट आहे, त्याच्यासमोर आता हे नवीन संकट उभारलेलं आहे.
आई वडिलांचं आई वडिलांचं दुःख आहे, आई वडिलांचं दवाखाना करावा लागतो, त्याचा अं, खर्च कुठून करायचा, पुन्हा ब- पुढचा खर्च कुठून भागवायचा, ही अशी परिस्थिती झाल्यावर आता पुढचं अवघडच आहे आमचं. आता लेकराचं शिक्षण आहे, लहान लहान मुलं आहेत.
हम्म. काय वाटतंय आता ही विदारक परिस्थिती पाहून मन अति अतिशय सुन्न झालंय माझं, पण तुम्हाला काय वाटतं?
नाही, हे सर्व शेतकऱ्यांचीच परिस्थिती झालेली आहे आणि आज या शेतकऱ्याला जवळपास हेक्टरी पन्नास हजार रुपये शासनानं मदत द्यावं असं आमचं आहे. हे अक्षरशः तुम्ही म्हणले तसं हे जसं आपण ह्या शेतीमध्ये आलो तसं जसं का लगे मशानामध्ये आलो असं शेतकऱ्याला वाटतंय. पण तुम्हाला तरी समजा हे वाटत आहे, मात्र शेतकरी याच्या संघर्षातून जातोय स्मशानाच्या, त्याच्यामुळे याच्या वेदना काय होत्यात हे खरोखर शेतकऱ्यांनाच माहिती याच्या वेदना काय आहेत. आमची अशी शासनाला विनंती आहे की शासनानं ज्यावेळेस निवडणूक यायच्या पूर्वी जसं शेतकऱ्याला कर्जमाफीचं आश्वासन दिलं होतं, तसं आमचं म्हणणं आहे की शासनाला हेच खरा मुहूर्त आहे आणि हेच खरं यो योग्य आहे की शेतकऱ्याला कर्जमाफी द्यावी. सरकार म्हणते की योग्य वेळ आला, ह्याच्याशिवाय योग्य वेळ कोणती आहे? ज्यावेळेस शेतकरी आत्महत्या करेन त्यावेळेस तुम्ही योग्य वेळी आले मग आत्मा तुम्ही कर्जमाफी करणार आहेत का? शेतकऱ्याचा कर्जमाफी करणं सुद्धा हा योग्यच वेळ आहे. तर तुम्ही कर्जमाफी केली, आम्हाला हेक्टरी जर समजा पन्नास हजार रुपये जर मदत दिली तरच उद्या त्याला आमच्या घरी थोडीफार का होईना दिवाळी साजरी होईल, नसता आमच्या पूर्ण शेतकऱ्याच्या घरी जसं का लगे आपला शिमगा होतं का त्याप्रमाणे आमच्या घरामध्ये वातावरण होणार आहे.
त्यांचे ज्या पिकाला हमीभाव आहे, दहा वर्षापूर्वी जो काय हमीभाव होता ना सोयाबीनला पाच हजार रुपये, आणि त्याच्यानंतर आज या वर्षी देखील जो तोच हमीभाव आहे. मग शासनाने हा हमीभाव कधी वाढवणार आहे? सोयाबीनला दहा हजार रुपये क्विंटल आणि कापसाला पंधरा हजार रुपये क्विंटल का देत नाही शासन? हा शेतकरी सर्वांना जगवतोय आणि ह्याच जगवणाऱ्या बापाला जर तुम्ही असं वंचित ठेवलं तर या शासनाला काय उपमा द्यावी हा प्रश्न आपल्यासमोर निर्माण झाला आहे. अनेक शेतकरी आपल्यासोबत आहेत. सर्व शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये आम्ही सकाळपासून फिरण्याचा प्रयत्न करतोय, पाहिलं, सगळं पाहिलं. या शेतीमध्ये येण्यासाठी अशा प्रकारे ह्या पाणी तोडून यावं लागते. जो काही ब्रिज आहे या शेतामध्ये येण्यासाठी तो ब्रिज पाण्याखाली गेलेला आहे अक्षरशः. निवडणुका तोंडावर आल्या ना तर जे काही एम एल ए आहेत, जे काही आमदार खासदार आहेत ते अ, एक आश्वासनाचं त्या शेतकऱ्यावर आश्वासन टाकतात की आम्ही तुमचे अ, जे काय प्रश्न आहेत ते सोडवू. निर निवडणुका निघून गेल्या की त्या निवडणुकासोबत ते प्रश्न देखील विरळून जातात आणि शेतकरी असाच त्या ठिकाणी पाण्यामध्ये डुबत चाललेला आहे. काय सांगाल सर तुम्ही?
सर, बघायला गेलं तर खूपच गंभीर परिस्थिती.
हम्म.
आता हे एकाच शेतकऱ्याचा प्रश्न नाही, इथले असे अनेक शेतकरी, शेकडो शेतकरी जे की पाण्याखाली गेलेत. अक्षरशः म्हणजे पीक पाण्याखाली गेले नाही, त्यांचे बघितलेले स्वप्न पाण्याखाली गेले, त्यांच्या संसाराची राख रांगोळी झालेली. हे म्हणजे निव्वळ आपल्याला बघायला जरी कापूस पाण्याखाली गेलं, कापूस नासला, अक्षरशः हे त्यांचं जीवन नासून गेले आज. त्यांना बघितलेली स्वप्न, त्यांचे लेकरं शिकायला आहेत, त्यांना फीस भरायची, उद्या लेकरू शिकवायचे, आई वडिलाची दुखणे सुखणे करायचे, हे सगळे जे स्वप्न बघितले होते ह्या पिकात जेव्हा आता हे पीक पीक म्हणजे कापसाचं एवढं जोरात आलेलं होतं, पण अक्षरशः पूर्णपणे ह्या पिकाची माती करून टाकली पुराने, काहीच ठेवलेलं नाही, काहीच. आणि सरकारचं धोरण कधी पण बघितलं की शेतकऱ्यांना मारणारच धोरण आहे. पहिले कुठलं बी सरकार असो, मागलला असो, हे सध्याचं असो, हे फक्त निवडणुकीत यायचं, आश्वासन द्यायचे. आता मला सांगा, दोन दोन पक्ष फोडायला येणे एवढे पैसे खर्चिले, तेवढ्या आमदारांना जर खिसे झटकिले तर शेतकऱ्याच्या कर्जमाफीपुरते पैसे होतील ना. पण शेतकऱ्यासाठी म्हणलं की नाही, शेतकऱ्याचं मग अभ्यास करू, समित्या स्थापन करू, हे करू, योग्य वेळ बघू.
योग्य वेळ, योग्य वेळ.
आता वेळ योग्य कोणती हेच मला कळलं नाही. आज शेतकरी मारायला, आता अशी परिस्थिती, आज आम्हाला सुद्धा आत्महत्या करायची परिस्थिती, पण आमच्या मागे लेकरं बाळ आहेत, वडील आहेत, आम्ही कर्ते पुरुष आहेत घरातले, आम्ही आत्महत्या केली तर मागल्याचं काय होईल, ह्याच्यामुळे जगणं नाही तर जगायसारखी परिस्थिती नाही. पुन्हा म्हणतात ही शेतकरी का आत्महत्या करायचं, अरे एवढं पीक गेल्यावर त्यानं जगायचं कसं? काम ला कुठलं कामधंदा नाही, खेडा खेडे असल्यामुळं आपल्या इतकं मोठी एम I D C नाही, काहीच नाही, कुठं कंपनीला कामाला जातील, काहीतरी आहे का परभणी जिल्ह्यात? काहीच नाही, काम नाही, धंदा नाही, कस तरी शेती पिकवितो, चांगली आली तर तिच्या जीवावर चलतंय गाडा. आणि ह्याच्यात हे असं झाल्यावर कसं जगायचं? हे म्हणजे खूप मोठं, लय मोठं संकट आहे. पण शेतकरी हे सिरियसली, आपलं सरकार हे संकट सिरियसली काय घ्यायच्या मनस्थितीत दिसत नाहीये असं मला वाटतंय.
मंडळी, आज शेतकऱ्यांसोबत चर्चा करत असताना त्यांनी अतिशय विदारक असे वाक्य त्यांनी वापरलं. त्यांनी सांगितलं की आज आमचं पिका पिकांचं नुकसान झालेलं नाही, तर आमचं अख्खं जीवन उद्ध्वस्त झालेलं आहे. खरंच आहे मंडळी, या शेतकऱ्याने खरीपाचं पीक तो खरीपाला जे काय पेरण्या सुरू होतात त्याच्या अगोदर प सर्वच शेतकरी स्वप्न रंगवतात की आता आपण खरीपामध्ये कापसाची लागवड करूयात आणि त्या लागवडीतून जे काय उत्पन्न निर्माण होईल ना, त्या उत्पन्नाच्या माध्यमातून आपल्या मुलां बाळांचं शिक्षण, मुलाबाळांना कशा प्रकारे आपण चांगल्या प्रकारचं शिक्षण देण्याचा प्रयत्न करू, असे त्यांनी स्वप्न रंगवले. पण त्यांचे सर्व काही स्वप्न चकनाचूर झालेले आहेत. कॅमेरामॅन राजेश लटपटेसोबत Pramod hatagale, जनता आवाज वंचितांचा, साळापुरी.